नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अगदी स्वादिष्ट आणि दाणेदार अशी पेढ्यांची रेसिपी बनवणार आहोत आणि हे पेढे खायलाही खूप स्वादिष्ट लागतात. आणि तुम्हालाही जर रेसिपी आवडली तर मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आपण मिठाई बनवायला सुरुवात करूया. इथे मी कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे आणि आपले एक छोट्या वाटीच्या मापाने दोन वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्या रोजच्या वापरातलं पीठ आहे ज्याच्याने आपण पोळ्या करतो. स्लो गॅसवर आपल्याला हे पीठ चांगलं शेकून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरच ठेवायचं, गॅस फास्ट करू नका. ह्याच्यात आता आपण तीन चमचे घालणार आहोत तूप. तूप घातल्यानंतर आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे व तूप आणि पीठ चांगलं एकजीव करून भाजून घ्यायचं आहे. मी इथे दोन वाटी घेतलेली आहे, म्हणजे आपल्या रोजच्या वापरातली जी वाटी असते त्या वाटीच्या मापाने पीठ घेतलेलं आहे. आता पिठाचा रंग बदललेला आहे थोडा. आपण परत तीन चमचे तूप घालायचं आहे आणि मंद गॅसवर हे चांगलं एकदम कलर डार्क असं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चांगला रंग बदलला का आपण ह्याच्यात पुढचे साहित्य घालूया. बघा, रंग बदललेला आहे पिठाचा. आता ह्याच्यात मी एक वाटी Milk powder घालत आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही एकपेक्षा थोडं जास्त Milk powder घालू शकता, सव्वा वाटी किंवा दीड वाटी तुम्ही घालू शकता. आणि हे स्लो गॅसवर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला चांगला पिठाचा रंग बदललेला आहे, गॅसवरून खाली घेतलेला आहे मी. आणि ह्याच्यात आता आपण घालूया वेलची पावडर घालायची आणि आपल्याला हे एक वाटी गूळ घालायचा आहे ह्याच्यात. तुम्ही खिसलेला गूळही घालू शकता किंवा असं जर गुळाची पावडर असेल तर तीही घालू शकता. आता आपण गरम पिठात चांगलं गूळ वितळून घ्यायचा आहे, कारण हलकं हलकं पीठ आपलं गरमच आहे. आणि ह्याच्यात आपल्याला पेढे आपले दाणेदार व्हायसाठी थोडंसं दूध घालायचं आहे. दुधात मलाई असली तरी तुम्ही घालू शकता किंवा मलाई नसेल तरी तुम्ही दूध घाला, पण तीन ते चार टेबलस्पून आपण दूध घालायचं आहे आणि तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मग चांगलं आपलं पीठ फुललेलं आहे आणि त्याचे दाणे असे एकदम उठून दिसत आहेत. आता आपण हलक्या हाताने ह्याचे पेढे वळून घ्यायचे आहेत. व छान असे आपले पेढे बांधले जात आहेत. तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता पेढ्यांना. तर इथे मी साखरेची पावडर घेतलेली आहे. मिक्सरमधून मी जाडसर अशी साखर वाटून घेतलेली. बघा, तुम्हाला तोडून दाखवते किती सॉफ्ट आणि छान असे आपले पेढे झालेले आहेत.